36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेलगाव येथे शिवजयंती संभाजी ब्रिगेडतर्फे साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवर यांनी मत व्यक्त केले. अन्याय, अत्याचार शेतकरी मजुरांवर चाललेला त्यांच्या हुकुमशाही पेशव्यांचा पाडा हे पाहत असताना मनाशी घुंगट बांधून माता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना निर्माण केले, तसेच त्यांना घडविले. तसेच शिवाजी महाराजांसारखे आपल्या देखील मुलांना विचार देऊन घडवावे लागतील. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन ते लढले आणि सर्वांचे मन जिंकले. हा देश अखंड ठेवला. आता या देशाची जडणघडण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अधिकार देऊन आपल्याला बहाल केलं, ते अधिकार टिकवायचे असतील तर शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणणे, पेरणे, मुलांना शिकविणे हेच शिवजयंती साजरी केल्यासारखं होईल. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, ज्या गोष्टींचे, ज्या विचारांचे प्रचारक नसतात ते विचार रुजवायला काही वेळ लागत नाही. म्हणून महापुरुषांचे विचार महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, संत तुकाराम महाराज, बुद्ध यांचे विचार जिवंत ठेवा. हा इतिहास मुलाबाळांना शिकवा तरच आपण जिवंत राहू, आपला देश जिवंत राहील, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शरदभाऊ काकड, सरपंच मच्छिंद्रभाऊ वाघ, पोलीस पाटील विनायक काकड, गोपाळ वानखेडे सर, रमेश सावळे, नरेश हाडोळे, अतुल शेवाळे, चक्रधर हाडोळे, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येथे आपण आलो आहोत, G9ची टीम, शिवाजी महाराज जयंती साजरी होत आहे, तर यायचं सर्व लोकांचं मत जाणून घेऊया. चला बोला.
आज शेलगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवजयंतीचा कार्यक्रम पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज ही विश्वकल्याणासाठी अहोरात्र जगले आणि एकमेव राजे झाले की ज्यांनी स्वराज्य हे जनतेच्या संरक्षणासाठी त्यांनी अर्पण केलं आणि महाराज स्वतःच्या जीवाशी खेळत महाराजांनी एक चांगलं आदर्श राज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. अशा प्रसंगी मी सर्वांना शिवजयंतीच्या
शिवाजी महाराज नसते तर नसते अंगणामध्ये तुळस, नसते मंदिरावर कळस. शिवाजी महाराजांचे जे विचार आहे खरोखर पेटवा. जिजाऊ मानी शिवबा घडवला, असाच शिवबा आपल्याला घडवायचे आहेत. मी सर्व भारतवासियांना हात जोडून विनंती करतो की आपण शिवाजी घडवा, शिवाजी विचार पेटवा, शिवाजीचे विचार वाचा. कारण वाचाल तर वाचाल, जे बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले यांचे विचार आपण वाचले तर हे विचार जिवंत राहतील आणि हे विचार जिवंत राहिले तर हा भारत देश जिवंत राहील. आणि भारताचे इतिहास हा पारंपरिक आमच्या पूर्वजांचा इतिहास आहे. आम्हाला पुढची पिढी टिकवायची असेल तर वाचावंच लागेल आणि आम्हाला आमचे घडवायची असेल तर वाचावं लागेल. म्हणून शिवाजी महाराजांचा विचार हा पेटवा, विचार वाचवा आणि पुस्तकं आणा आणि ह्याच वाचा, कारण की वाचाल तर वाचाल, शिवाजी महाराज जर जगले आपल्याला त्या जीवनाचा आपण उद्धार करून घेऊया. एवढं बोलतो आणि माझी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टविधान जागृत न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जाता जाता एकच म्हणी, हम शेर है, शेरों की तरह जीते हैं, शेरों की तरह हंसते हैं, क्योंकि हमारे दिलों में छत्रपति शिवाजी महाराज बसते हैं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.